Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहाजीबापू उमेदवार असतील तर माझी भूमिका जाहीर करणे, दीपक साळुंखे-पाटील यांचे स्पष्टीकरण. भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी महायुतीचे जागा वाटपात शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांना सांगोल्यातून उमेदवारी मिळाली तर आपण काय करणार? आज मी अजितदादासोबत आहे. माझी त्यावेळची भूमिका काय असेल माहीत नाही. माझी भूमिका त्यावेळी जाहीर करेन, असे उत्तर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी मंगळवारी दिले. अजितदादा गटाच्या ग्रामीण पदाधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर साळुंखे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मागील विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यामुळे आपण राष्ट्रवादी सोडली. आता महायुतीने उमेदवारी नाकारल्यास काय करणार, असे पत्रकारांनी साळुंखे यांना विचारले. आता आमच्यासाठी लोकसभा महत्त्वाची आहे. माढ्याच्या जागेबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहे. कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर पक्षाला कळवू. विधानसभेचा विषय आताच नाही. विधानसभेबाबत मी दौरा करणार आहे. या दौऱ्यानंतरच भाष्य करू. सांगोला तालुक्यातील जनतेपुढे मी माझी भूमिका मांडली होती. आता वेगळी भूमिका नाही, असेही ते म्हणाले. यावेळी राजेंद्र हजारे, युवक जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, कार्याध्यक्ष अक्षय भांड उपस्थित होते.
आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. राज्यातल्या घडामोडीच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली बैठक माझ्यावर पक्षानं जबाबदारी दिल्यानंतर आज या ठिकाणी सोलापुरामध्ये घेतली आणि ग्रामीण भागातल्या प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्याचा प्रचंड असा प्रतिसाद आजच्या बैठकीला या ठिकाणी मला मिळाला. दादांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्हा हा भविष्यकाळामध्ये दादांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा करण्यासाठी आज या ठिकाणी जिल्ह्यातले सगळे नेते मंडळी, त्याचबरोबर सगळे प्रमुख कार्यकर्ते यांना या ठिकाणी बोलवून घेऊन पक्षाची बांधणी घड्याळ तेच पण वेळ नवी या हिशोबाप्रमाणे पक्षाची पुन्हा पुन्हा एकदा नेटानं बांधणी करण्याच्या हिशोबानं आज बैठक झाली आणि भविष्यकाळामध्ये सोलापूर जिल्हा हा दादांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहून जास्तीत जास्त आमदार भविष्यकाळात दादांच्या पाठीमागं कसे उभा करता येतील या दृष्टिकोनातून पक्ष संघटना बांधणीचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. या कार्यालयाचं, शहर कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अजितदादा, तटकरे साहेब, रुपालीताई, आमचे राज्याचे सगळे नेते मंडळी सोलापूर जिल्ह्याचाच दौरा करणार आहेत. त्यावेळेला आम्ही जानेवारीमध्ये वेळ देतो म्हणून.
7 तारीख, 7 तारीखला चर्चा काय करणार?
नाही, 7 तारखेला जे देतील ते तारखेला.
आबा, सोलापूर आणि माढा याबाबत कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की अजित पवार गटाने लढावं. काय भूमिका अजितदादांना सांगणार का, ही कसं काय?
आता तुम्हीच मला हे सांगताय, आता कार्यकर्ते आज पहिली बैठक झाली, पदाधिकारी निवडल्यानंतर पदाधिकाऱ्याची बैठक होईल, त्यामध्ये सगळ्यांचं जे मत असेल ते मत मी दादांच्या कानावर घालेन.
बरं, महत्त्वाचा विषय असा की भुजबळ साहेब आपल्यासोबत आहेत आणि ते मराठा आरक्षणासंदर्भात त्यांची विरोधात जी भूमिका आहे त्याबद्दल काय थोडं सांगता येईल असं?
मी भुजबळ साहेबांच्याबद्दल, ते माझे वरिष्ठ नेते आहेत आणि त्याबद्दल मी बोलणं मला स्वतःला प्रशस्त वाटत नाही. आदरणीय दादा, वरची नेते मंडळी, ही सगळी मंडळी या विषयावर बोलतील.
पक्षांतर्गत जयंत पाटलापेक्षाही दादा म्हणजे आबा साळुंके हे सरस ठरले, हे असं म्हणजे एकूण राजकारणावर लक्ष आहे.
चहा प्यायला बोलवलं.
असं मी कसं म्हणेन मी?
चहा प्यायला बोलवलं.